आजपासून सगळे पार्लर बंद, कारण घरीच बसून तुम्ही केसांना स्मूथ, सिल्की व लांब बनवू शकता, ते पण काही केमिकल न वापरता, काही पैसे खर्च न करता. तर करायचं काय आहे सांगते तुम्हाला. तर आपल्याला असे सिक्रेट हेअर ऑइल बनवायचे आहे आणि ते बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे दोन कांदे. दोन लाल रंगाचे कांदे घ्या, साल न काढता त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्या. हजारो वर्षापूर्वी सद्गुरू जग्गी वासुदेवनी हे तेल घरीच कसे तयार केले ते तुम्हाला सांगते. हे तेल घरीच कसे तयार करायचे आहे, कशा पद्धतीने बनवायचे आहे, हे सिक्रेट ऑइल सद्गुरू जग्गी वासुदेवनी स्वतः सांगितलेले आहे. तर मी हे तेल तुमच्यासोबत शेअर करायला जात आहे. कसे बनवायचे आहे, खूप पॉवरफुल तेल आहे, एकदा वापराल ना तुम्ही स्वतः रिझल्ट बघून शॉक व्हाल. आपण खूप महागाचे प्रोडक्ट वापरतो पण त्यांनी आपल्याला फायदा होत नाही. पण कधी कधी काय होते, जुन्या काळातल्या लोकांनी सांगितलेली ट्रिक ही कामी येऊन जाते. मी स्वतः अगोदर ट्राय केले आणि त्यानंतरच मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करत आहे. तर तुम्ही पण मी म्हणते की एकदा नक्कीच ट्राय करा. तर बघू शकता इथे कांद्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतले आहेत. दोन कांदे आपल्याला हवे आहे, जास्ती नाही पाहिजे. मी सुद्धा खूप हारलेली होती, सगळा इलाज करून चुकलेली होती. माझी केस गळती कमी पण नव्हती होत, केस गळून गळून माझे टक्कल पण पडायला लागले. जेव्हा मला माहिती पडले सद्गुरू जग्गी वासुदेवनी बनलेल्या ह्या हेअर ऑइलबद्दल, तर मी लगेच ट्राय केले आणि हेच आता तुमच्यासोबत शेअर करायला जात आहे. तर बघू शकता इथे पाच लसणाच्या पाकळ्या आपल्याला हव्या आहे, त्याची साल काढून घ्यायची आहे. तुम्हाला हा हेअर ऑइल बनवण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावी लागणार, तेव्हाच तुम्हाला स्टेप बाय स्टेप कळणार. जर तुमचे पण केस विंचरताना हातात येत असेल, शॅम्पूने केस धुतल्यानंतर खूप जास्ती केस गळत असतील, रोज केसांमध्ये डॅन्ड्रफ राहत असेल व केसांची वाढ होत नसेल, केसांना फाटे फुटले असेल, केसांच्या सर्व समस्यांमुळे तुम्ही खूप दुखी आहात, अशामध्ये समजत नसेल की काय करावे, केसांची ग्रोथ फास्ट होण्यासाठी कमी वेळातच तुम्हाला तुमच्या केसांची ग्रोथ हवी आहे, तुम्हाला लवकर लांब केस करायचे असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तर बघू शकता इथे पूर्ण साल काढून झालेली आहे माझे पाचही लसणाच्या पाकळ्यांची. तर पाच लसणाच्या पाकळ्या आणि दोन कांद्याचे तुकडे इथे मी करून घेतलेले आहे. हे पॉवरफुल तेल बनवण्यासाठी आपल्याला दोन इन्ग्रेडियंट्सचा वापर करायचा आहे आणि हे दोन इन्ग्रेडियंट्स इझिली आपल्याला आपल्या घरीच मिळून जाते. हे तेल इतके पॉवरफुल बनवून तयार होणार आहे. तुमचे केस गेले असतील आणि टक्कलही पडलं असेल, पण don't worry friend, सद्गुरूंनी सांगितलेले हे हेअर ऑइल वापरा, तुमच्या सगळ्या केसांच्या समस्या दूर होतील. हे तेल बनवण्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी पॅन गरम करून घ्यायचा आहे गॅसवरती आणि एक कटोरी मी इथे राईचं तेल घेतलेलं आहे. मराठीमध्ये आपण राईचं तेल म्हणतो आणि हिंदीमध्ये सरसोचं तेल असं म्हणतात. लो गॅसवरती हे तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. या तेलाने टक्कल पडलेल्या जागेवर नवीन केस येतील. गंजेपणापासून मुक्ती हवी आहे तर तुम्हाला सद्गुरुजींनी सांगितलेले हे हेअर ऑइल वापरून बघा, हंड्रेड टक्के रिझल्ट मिळणार तुम्हाला.
तर बघू शकता आता गरम झालेल्या तेलामध्ये मी कांदे टाकून घेतलेले आहे. बघू शकता आपल्याला कांदे टाकायचे आहे अगोदर आणि त्यानंतर मग लसणाच्या पाच पाकळ्या. कांदे आणि लसूणला तेलामध्ये जोपर्यंत पूर्ण अर्क उतरत नाही या दोन्ही इन्ग्रेडियंट्सचा तोपर्यंत आपल्याला इथे जळू द्यायचं आहे तेलामध्ये. हे तेल वापरल्याने नव्याने केसांची ग्रोथ होणे स्टार्ट होते, तेही फास्टमध्ये. गायब होत आहे डोक्यांचे केस तर लावा Sadhguruनी सांगितलेले तेल. जर तुमचे केस रोज गळत असतील आणि तुमचे टक्कल पडायला लागले आहेत, कांदा व लसूणपासून बनलेले हे तेल तुमच्या केसांसाठी इतके फायदेमंद राहील की तुम्हीच आश्चर्यचकित व्हाल हे तेल वापरल्याने. तुमच्या केसांची ग्रोथ इतकी फास्ट होणार आणि इतके भरभर वाढतील तुमचे केस, तुम्हाला सगळे विचारतील तुम्ही काय उपाय केला आहे. तर आपल्याला असं अधामधा थोडंसं फिरवत पण राहायचं आहे. लसूण आणि कांद्याला छान अलटीपलटी करत राहायचं आहे, जेणेकरून सगळ्याच कांद्याचा आणि लसूणच्या पाकळ्याचा पूर्ण अर्क या तेलात उतरणार. कांदे व लसूणपासून बनलेलं हे तेल केसांच्या मुळाशी जाऊन केसांची फास्ट ग्रोथ होते, केस भरभर वाढायला लागते. हे तेल केसांच्या ब्लड सर्क्युलेशनला फास्ट करते, मग सुजनला कमी करते, याने केसाचे गळणे कमी होते व नवीन उगवलेल्या केसाला वाढण्यास मदत होते. तर हे आपलं हेअर ऑइल बनवून तयार आहे. बघू शकताय पूर्ण कांदे आणि लसूण यामध्ये जळलेले आहे आणि त्याचा अर्क पूर्ण या तेलामध्ये उतरलेला आहे. हे तेल आपल्याला गॅसवरून उतरून खाली ठेवायचं आहे थोड्या वेळासाठी असंच, कारण थंड होऊ द्यायचं आहे अगोदर आपल्याला, आणि मग एका कपड्याने कटोरीमध्ये गाळून घ्यायचं आहे. कांदे व लसूणनी बनलेला हा तेल आपल्या केसाला लावा. हप्त्यामध्ये तीन वेळा हे लावायचे आहे. सकाळी उठून शॅम्पूने केस धुवायचे आहे. या तेलाने कमी वेळातच केस इतके लांब व दाट होते. मी स्वतः ट्राय केले आहे. माझ्या केसांची ग्रोथ तुम्हीच बघू शकता. तुम्हालाही केसांची फास्ट ग्रोथ हवी आहे तर वेळ न घालवता आताच किचनमध्ये जाऊन हे हेअर ऑइल बनवायला स्टार्ट करा. जायच्या आधी एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही व्हिडिओ इतरांनाही शेअर करायला विसरू नका. फ्रेंड सर्कलमध्ये पण शेअर करा. बाय.